नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे ह्यापूर्वी आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया हा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतरच आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असाच चालू राहिला तर कोणते लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात, रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक गोष्टींची अतिशय विस्तृत अशी चर्चा त्या व्हिडिओमध्ये करण्यात आलेली आहे. तुम्हाला तो जर व्हिडिओ बघायचा असेल तर आत्ता उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. जर काही कारणामुळे वर आय बटनमध्ये तुम्हाला ती लिंक मिळाली नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया आणि डायरेक्टली जाऊया चार्टवर. तर इथे मी बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. बँक निफ्टीसाठी आपण सोमवारसाठी इम्पॉर्टंट लेवल काढलेले आहेत. वरच्या बाजूला आपल्याला इथे इम्पॉर्टंट लेवल दिसते, ही लेवल आहे 46,961 ची. आपण ही 46,950 ची लेवल आहे असं समजणार आहे. खालच्या बाजूला आपण ही इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल जी आहे ही आहे 46,723 ची. आपण 46,725 ची लेवल आहे असं समजणार आहे. मग खाली 46,725 आणि वर 46,950 अशा दोन आपल्या इम्पॉर्टंट लेवल होतात. आता आम्ही आज तुम्हाला थोडंसं एक वेगळं गोष्ट दाखवणार आहे आणि मग तुम्हाला लक्षात येईल की आज 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स नसताना सुद्धा मी आज ह्या दोन लेवलमध्ये सेंटर लाईन का काढली आहे. तर त्याच्या आधी मी थोडंसं तुम्हाला विश्लेषण सांगतो आणि मग आपली ही जी 3 टार्गेट थिअरी आहे ही कशी आपल्याला प्राइस ॲक्शनला बरोबर परफेक्ट सूट होणारी आहे हे मी तुम्हाला त्याच्यामधनं दाखवायचं आहे. तर आपण इथे बघू शकतो की जे क्लोजिंग झालंय हे खालच्या बाजूला झालंय. तर त्यामुळे जर समजा ह्या एरियामध्ये कुठेही ओपनिंग होणार असेल तर आपल्याला काय करावं लागेल, थोडंसं सावध राहायला लागेल. ह्याचं कारण असं आहे की ह्या एरियामध्ये कुठेही ओपन झालं आणि जर खाली जात असेल आणि 46,725च्या खाली टिकत असेल तर काय होऊ शकतं, सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि मग 46,625, 46,525 आणि 46,425 पर्यंत आपण खालच्या दिशेनं जाऊ शकतो. आता हे जे तीन टार्गेट आले आहेत म्हणजे ह्या दोन इम्पॉर्टंट लेवल घेतल्यानंतर त्याच्याबरोबर 100 100 100 पॉईंट खाली गेल्यावर आपल्याला जी टार्गेट आली आहेत, तुम्ही थोडंसं हा मी तुम्हाला चार्ट वर करतो आणि तुम्हाला इथे लक्षात येईल की ह्या आसपास सुद्धा म्हणजे 46,425च्या आसपास इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला काय झालं होतं, पूर्वी लो बनलेला होता. म्हणजे आपलं खालच्या बाजूचं जे टार्गेट आलंय हा पूर्वीच्या स्विंग लोच्या बरोबर मॅच होणारं टार्गेट आलेलं आहे. तर ही गोष्ट तुम्ही आत्ता लक्षात ठेवा. मग आपण पुढे गेल्यावर आणखीन एक तुम्हाला गोष्ट दाखवणार आहे आणि ही गोष्ट काही योगायोग असत नाही. समजा आपल्याला काय झालं, गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपन झाल्यानंतर काय होऊ शकतं, ह्या एरियात कुठेतरी ओपन झालं. या एरियात ओपन झाल्यानंतर काय होणार, गॅप अप ओपनिंग नंतर एकदा सेलिंग येऊ शकतं आणि आदल्या दिवशीचं क्लोजिंग आहे ह्या एरियात सपोर्ट घेऊन जर पुन्हा वर जात असेल आणि ही जी ट्रेंड लाईन तयार झालेली आहे बघा शुक्रवारी, ही ट्रेंड लाईन जर ब्रेक करून आपण वर टिकत असू, मी आता थोडंसं काय करतो हे सगळं काढून टाकतो आणि ह्या ट्रेंड लाईनच्या वर ब्रेकआउट येत असेल तर काय होऊ शकतं, मग आपल्याला थोडंसं सावध व्हायचंय की तेजी पण होऊ शकते. कारण आत्ता दिसताना काय दिसतंय, हा सगळा जो आपल्याला ट्रेंड दिसतोय हा डाऊन ट्रेंड दिसतोय. इथून जर वर आलं आणि ह्या ट्रेंड लाईनच्या वर गेलं, फक्त कायम लक्षात ठेवा जे पहिल्यांदा तेजी होणार त्याच्यात बाय करायचं नाहीये. काय होणार, आपल्याला ह्या आसपास कुठेतरी रेझिस्टन्स घेतला जाणार, पुन्हा थोडंसं वर जाऊन इथे लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि मग पुन्हा वर जात असताना जर समजा 46,950 ही लेवल जर ब्रेक केली तर मग वर जात असताना आपल्याला 47,050, 47,150, 47,250 अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. आता ह्या ठिकाणी ही गोष्ट लक्षात ठेवा की आपलं जे वरचं टार्गेट आहे ते सुद्धा पूर्वीचा जो स्विंग हाय आहे त्याला मॅच होणार आहे. म्हणजे आपण अशा पद्धतीनं जी आपली थ्री टार्गेट थिअरी आहे ती तुम्हाला लक्षात येईल की प्राइस ऍक्शनला कशी परफेक्ट सूट होते. खालचं जे टार्गेट होतं ते बरोबर खालच्या स्विंग लोला आपण मॅच करत होतो आणि वरचं जे टार्गेट आहे वरच्या स्विंग हायला आपण मॅच करतोय. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही आणखीन एक गोष्ट तुम्ही जर करून बघितलीत, इथे जर समजा तुम्ही फिब रिट्रेसमेंट लेवल लावलीत तर तुम्हाला लक्षात येईल आता हा जो लो बनलाय आणि हा जो हाय बनलाय याच्यामध्ये जर आपण फिब रिट्रेसमेंट लेवल लावली तर तुम्हाला आणखीन एक मजेदार गोष्ट लक्षात येईल आणि मग कळेल की आपण ह्या ठिकाणी सेंटर लाईन का घेतली. आता मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो आणि तुम्हाला लक्षात येईल की इथे सेंटर लाईन आपण घेतली आहे कारण ह्या एरियामध्ये बरोबर 50%ची लेवल आहे. ही इथे तुम्हाला दिसते 50%ची लेवल आहे. म्हणजे जो हाय बनलाय वर आणि खाली जो आपल्याला लो बनलाय ह्याचं बरोबर 50% लेवल ही लेवल आहे आणि हीच लेवल आपल्या ह्या हाय आणि ह्या लोची पण सेंटर लेवल आहे. म्हणजे किती परफेक्ट अलाइन होतंय तुमच्या लक्षात आलं असेल. आणि त्याच्यामुळे इथून जर ब्रेकआउट आला तर आपल्याला ओव्हरऑल 50%च्या पण वर ब्रेकआउट येईल, प्लस आपण जी छोटी रेंज घेतली आहे शॉर्ट टर्मची त्याच्यासुद्धा 50%च्या वर आपल्याला ब्रेकआउट येऊ शकतो. तर त्याच्यामुळे ही लेवल आता आपल्याला महत्वाची आहे. साधारणपणे लक्षात ठेवा की 46,836च्या आसपास, 840च्या आसपास किंवा 850च्या आसपास ही जी काही आपल्याला एक लेवल तयार झाली आहे ही लेवल महत्वाची आहे. ह्याच्या वर जर आपण टिकलो सोमवारी तर मग तेजी येण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तर ही गोष्ट आपल्याला इथे मला सांगायची होती आणि म्हणून मी इथे काय केलं होतं, ती सेंटर लाईन घेतलेली होती. आता तुमच्या लक्षात आलं असेल. तर हे झालं फिब रिट्रेसमेंट लेवलनुसार सुद्धा मी तुम्हाला दाखवलं की बरोबर हीच सेंटर लाईन कशी येते आणि आपण ह्या छोट्या लेवलचं सुद्धा जी सेंटर लाईन ती एकच आहे आणि त्याच्यामुळे त्या लेवलचं महत्त्व काय आहे हे तुम्हाला आता लक्षात आलं असेल. हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. उद्या म्हणतो याचा अर्थ सोमवारी ज्या इंडेक्समध्ये आपल्याला वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे तो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर त्याचा चार्ट मी इथे ओपन केलेला आहे. थोडंसं झूम करून तुम्हाला त्याच्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल तुम्हाला इथे दाखवतोय. आता तुम्ही इथे बघितलं तर साधारणपणे ह्या चार्टवर बघितल्यानंतर लक्षात येईल की शुक्रवारी आपल्याला एकदम साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली आणि तीच आपल्या दोन इम्पॉर्टंट लेवल देखील आहेत. वरच्या बाजूला तुम्ही बघितलं तर 11,106च्या आसपास आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल घेतली आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल जर विचार करायला गेला तर ती आहे 11,043च्या आसपास. या दोघांमध्ये 50 पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे 11,075च्या आसपास आपली सेंटर लाईन आलेली आहे. बाकी अनालिसिस सेम आहे. तुम्हाला इथे एक गोष्ट लक्षात येत असेल की इथे एम पॅटर्न तयार झालेला आहे, म्हणजे इथपर्यंत वर गेलं, इथपर्यंत खाली आलंय, परत इथपर्यंत वर गेलंय आणि आपण एम पॅटर्नचं ब्रेकआउट दिलंय. ह्या कॅन्डलनं, शेवटच्या कॅन्डलनं ब्रेकआउट दिलंय. जर समजा नेक्स्ट कॅन्डलनं हा लो ब्रेक केला तर मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि 11,043च्या खाली जात असेल तर आपल्याला 11,018, 10,993 आणि 10,968 अशी तीन टार्गेट आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. इथे एम पॅटर्न होतोय, जर ही लेवल ब्रेक झाली तर आपल्याला ह्या खालची टार्गेट्स बघायला मिळू शकतात.
पण जर काही कारणामुळे आपल्याला गॅपअप ओपन झालं आणि समजा ही सेंटर लेवलच्या वर क्लोजिंग होऊन टिकत असेल निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये, तर आपल्याला काय होऊ शकतं, मग ह्या ठिकाणी लक्षात ठेवायचं की इथपर्यंत आपल्याला एक खाली आलं होतं, परत इथपर्यंत गेलं, परत इथे येतंय आणि एक डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बनू शकतो. अर्थात हा डब्ल्यू पॅटर्न तितकासा परफेक्ट असणार नाही, कारण हा लो जो आहे हा आपल्याला थोडासा खाली पाहिजे होता आणि हा लो वर पाहिजे होता, बरोबर उलट आहे. पण इथे मग आपल्याला काय होऊ शकतं, एक डब्ल्यू पॅटर्नची शक्यता निर्माण होऊ शकते आणि त्याचं ब्रेकआउट कधी येईल, ही वरची लेवल जर ब्रेक झाली तर मग डब्ल्यू पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट येईल. खालची लेवल ब्रेक झाली एम पॅटर्नचं ब्रेकआउट येणार, वरची लेवल ब्रेक झाली तर डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट येणार. त्यामुळे दोन्ही लेवल अतिशय महत्त्वाचे आहेत. वरची लेवल आहे 11,106, ती जर ब्रेकआउट झाली तर 11,131 हे पहिलं टार्गेट असेल, 11,156 हे दुसरं आणि 11,181 हे टार्गेट तिसरं असणार आहे. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेने एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं दोन इंडेक्सची डिटेलमध्ये विश्लेषण. आता आपण काय करूया, उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा आपण मी फक्त तुम्हाला चार्ट दाखवतोय, तुम्ही बाकीचं सर्व विश्लेषण जे आहे ते ह्या दोन्ही विश्लेषण जसं केलं त्या पद्धतीनं करू शकता. इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल तुम्हाला निफ्टी 50च्या चार्टमध्ये इथे दिसत आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही घेऊ शकता. आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचा चार्ट सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. तर फिन निफ्टीच्या चार्टचं सुद्धा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर इथे तुम्हाला फिन निफ्टीचा सुद्धा चार्टवर इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल दाखवलेले आहेत. तर ह्या पद्धतीने आपल्याला इथे विश्लेषण करायचं आहे. तर हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही आपल्याला डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. झूम लेवल थोड्याशा ऍडजस्ट करून घेतो आणि मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेले आहेत ते स्टॉक इथे आपण एकत्र केलेले आहेत. सगळ्यात पहिला जो स्टॉक आहे जो मी तुम्हाला दाखवणार आहे तो आहे टाटा मोटर्सचा स्टॉक. तुम्हाला सर्वांना जे सदस्य नियमित व्हिडिओ बघतात त्यांना माहितीच असेल, आठवत असेल की हा माझा आवडता स्टॉक आहे, माझ्या Portfolio मध्ये सुद्धा आहे आणि खूप खालीपासून म्हणजे कोविडमध्ये तो 100च्याही खाली गेला होता, 80च्याही खाली गेला होता, तिथपासून मी त्याच्यामध्ये घेतोय स्टॉकमध्ये. त्यामुळे माझा ॲव्हरेज खूप खाली आहे. म्हणजे आता माझं जे ॲव्हरेज प्राइस आहे जवळजवळ त्याच्या तिप्पट किंमत आता ह्या स्टॉकची चालू आहे. तर त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की ॲव्हरेज प्राइस माझं कुठे आहे. तर आता ह्याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचं ब्रेकआउट येतोय आणि मी त्यावेळेपासून सांगतोय की हा स्टॉक लवकरच 1000 रुपयाची जी लेवल आहे ती गाठणार आहे. आता तर अगदी जवळ आलाय, पण त्यावेळेला 100-200 रुपयाचा स्टॉक, 300 रुपयाचा स्टॉक, 400 रुपयाचा स्टॉक जेव्हा 1000ची लेवल गाठेल असं म्हटलं जातं तेव्हा पटकन कुणाचा विश्वास बसत नाही. पण इन्व्हेस्टिंग ही गोष्ट अशीच आहे, त्याच्यासाठी आपल्याला घेत राहावं लागतं. चांगल्या स्टॉकवर विश्वास ठेवून तो जेव्हा जेव्हा खाली येईल घेत राहायला लागतं. मग एक एक दिवस असा येतो की आपल्याला त्याची फळं चाखायला मिळतात. तर इथे आता काय दिसतंय बघा, इथे आपल्याला दिसतंय की 950 ही लेवल जी आहे ही आपल्याला मागचे बरेच दिवस एक रेझिस्टन्स म्हणून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये काय झालंय बघा, इथे हाय बनल्यानंतर एक सेलिंग आलं होतं, सेलरनी खाली नेण्याचा प्रयत्न केला, बायरनी पुन्हा 950 पर्यंत आणलं, पुन्हा सेलरनी खाली न्यायचा प्रयत्न केला. मात्र ह्या वेळेला बघा, पहिल्या वेळेला सेलरनी भरपूर नेलं होतं, ह्या वेळेला तितकंसं खाली नेलं नाही आणि पुन्हा बायरनी वर आणतायत. याचा अर्थ काय दिसतोय, इथल्यापेक्षा इथे बायरची ताकद वाढलेली दिसते आणि अशा वेळेला जर पुन्हा आपण ही 950 ची लेवल ब्रेक केली तर आपल्याला डब्ल्यू पॅटर्न तयार झालाय. पहिला लो खाली आहे, दुसरा लो वर आहे आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नचं वैशिष्ट्य काय असतं, पहिल्यांदा सेलरची ताकद जास्त होती, सेलरची ताकद कमी झाली, बायरनी इथपासून सुद्धा नेलं 950 ला आणि इथूनही 950 ला नेतात, म्हणजे बायरची ताकद आता वाढलेली आहे, सेलरची ताकद कमी होतीये. ब्रेकआउट आला तर हा स्टॉक 1000 रुपयाच्या दिशेनं जाऊ शकतो. अर्थात एकदम मोठं मोठं टार्गेट ठेवण्यात अर्थ नाही, 950 नंतर एक 10-15 रुपयाचं 960 965 रुपयाचं आपण टार्गेट सुरुवातीला ठेवू शकतो. प्राइस ऍक्शन नुसार पाहिजे असेल तर हे अंतर मोजा, साधारण हे 915च्या आसपास आहे आणि हे 950 35 रुपयाचं अंतर आहे, 985 रुपयाच्या आसपास आपल्याला पहिलं टार्गेट येणार. जर ह्याच्या खाली आपण स्टॉप लॉस ठेवून हा जर विषय त्यानुसार बघत असू तर आपल्याला 985 हे त्याचं रिअलिस्टिक टार्गेट आहे. तर ह्या पद्धतीनं टाटा मोटर्स आता ब्रेकआउटला आलाय. कदाचित सोमवारी, कदाचित मंगळवारी किंवा कदाचित काय होईल, थोडंसं इथे जाऊन आणखीन थोडं खाली येईल आणि मग वर जाईल आणि असा इथे एक डब्ल्यू पॅटर्न तयार होईल. असं पण कधी कधी स्टॉकमध्ये होताना आपल्याला दिसतं. पण ज्यावेळेला 950चं ब्रेक होईल त्यावेळेला हा स्टॉक 1000च्या दिशेनं वाटचाल नक्कीच करेल असं आपल्याला चित्र दिसतंय. तर हा झाला टाटा मोटर्सचा स्टॉक. दुसरा स्टॉक आपण बघतोय हा आहे मुथूट फायनान्सचा. मुथूट फायनान्समध्ये जर तुम्ही बघितलं तर कंटिन्युअस आपल्याला याच्यामध्ये निगेटिव्ह ट्रेंड दिसतोय आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता काय झालंय, इथे ह्या शेवटच्या दोन कॅन्डल बघितल्यात तर बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालाय. ही जी लेवल होती ही बऱ्यापैकी सपोर्ट म्हणून काम करत होती. ही लेवल होती 1318, 1318. ती लेवल आता त्याच्याच जवळपास एक बेरिश एनगल्फिंग झालाय. त्याच्या आधी जर तुम्ही बघितलं तर त्याच्या आधी तुम्हाला एक शूटिंग स्टार पॅटर्न झालेला दिसतोय, त्याच्यानंतर बेरिश एनगल्फिंग झालाय, सर्व निगेटिव्ह दिसतंय. जर 1318च्या खाली हा स्टॉक टिकत असेल तर हा हळूहळू 1300च्या दिशेनं किंवा 1291च्या दिशेनं आपल्याला खाली येताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे मुथूट फायनान्स लिमिटेड. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे फार्मास्युटिकल कंपनी आहे ग्लेनमार्क फार्मा. ही आपल्याला ब्रेकआउटसाठी मी हा स्टॉक दिलेला होता, पण आपल्याला ब्रेकआउटला जेव्हा जेव्हा हा स्टॉक मी कुठलाही स्टॉक देतो तेव्हा मी त्याच्यामध्ये सांगतो की दोन शक्यता असतात. एक म्हणजे आपण हे बघून ब्रेकआउटला दिला की कंटिन्युअस, मी तुम्हाला थोडंसं पुन्हा हे करून दाखवतोय, या स्टॉकचं चार्ट थोडासा ऍडजस्ट करून दाखवतोय म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. इथे बघा की कंटिन्युअस मागचे बरेच दिवस आपल्याला काय होतंय, ही लेवल रेझिस्टन्स लेवल म्हणून काम करताना दिसते साधारण 913 रुपयाच्या आसपास. आता इथनं ब्रेकआउट येत होता, पण आता काय झालं बघा, इथे बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालाय. म्हणजे ही जी ग्रीन कॅन्डल आहे त्याचा हाय हा आपण शुक्रवारच्या कॅन्डलनं मोडला, लो मोडला आणि आपल्याला इथे ट्विझर टॉप सारखा पॅटर्न सुद्धा दिसतोय. हे सर्व निगेटिव्ह आहे, त्यामुळे जर शुक्रवारचा लो तुटला तर मग हा स्टॉक पुन्हा 880 रुपयापर्यंत खाली येताना बघायला मिळू शकतो. ती लेवल जर तुटली तर मग आपल्याला साधारण 865 रुपयापर्यंत आणि त्याच्याही खाली गेला तर 850 रुपयापर्यंत असं करत करत तो मग खाली येऊ शकतो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की शुक्रवारचा लो तुटतोय का आणि त्याच्या खाली टिकतोय का. जर तसं झालं तर ही सांगितलेली टार्गेट ग्लेनमार्क फार्मा या स्टॉकमध्ये येताना आपल्याला दिसू शकतात. तर हा झाला तिसरा स्टॉक. चौथा स्टॉक आपण बघणार आहोत, ही आहे सरकारी bank, bank of Baroda. Bank of बडोदामध्ये आपल्याला काय दिसतंय बघा, बँक ऑफ बडोदामध्ये आपल्याला इथनं ही एक रेझिस्टन्स लेवल होती, आपण ब्रेकआउटचा एकदा प्रयत्न केला, खाली आला, परत ब्रेकआउटचा प्रयत्न केला, हा सक्सेस झाला. पण आता इथे काय होतंय, इथे खरं म्हणजे हा स्टॉक टिकला पाहिजे होता, पण इथे एक एम पॅटर्न बनवतोय. दुसरी महत्वाची गोष्ट जर तुम्ही बघितलं तर ही जी शुक्रवारी कॅन्डल बनली ही आपल्याला बेअरिश एनगल्फिंग कॅन्डल बनली आहे. त्यामुळे इथे तुम्हाला असं लक्षात येते की हे 280च्या आसपास एक रेझिस्टन्स तयार होतोय आणि इथे बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार होतोय. जर शुक्रवारचा लो तुटला तर 262 रुपये आणि त्याच्याही खाली आला तर हा स्टॉक 250 रुपयापर्यंत खाली येताना आपल्याला दिसू शकतो. अर्थात जोपर्यंत 280ची लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट होत नाही तोपर्यंत आता ह्याच्यामध्ये आणखीन मोठी तेजी होताना थोडंसं अवघड दिसतंय. जर समजा उद्याच गॅप अप ओपन झालं, हा लो जर तुटलाच नाही तर मग साईडवेज होईल आणि मग आपल्याला 2-4 दिवस एखादा आठवडा लागेल आणि मग आपण वरच्या दिशेनं ब्रेकआउट देऊ शकतो. अर्थात दोन्ही बाजूने ह्याच्यामध्ये शक्यता आहे, पण सध्या दिसताना एम पॅटर्न आणि बेरिश एनगल्फिंग दिसतंय, त्यामुळे जर हा लो तुटला तर आपण खाली येण्याची शक्यता आहे अशाच विचारानं आता जाऊ शकतो. स्टॉकचं नाव आहे बँक ऑफ बडोदा. तर हे झालं 4 इंडेक्स बरोबर 4 स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल आणि ह्याच्यामुळे तुमच्या ज्ञानात थोडीशी जरी भर पडली असेल तर नक्कीच तुम्ही काय करू शकता, या व्हिडिओला एक लाईक करू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझी सांगण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली किंवा आणि काही इम्प्रूव्हमेंट पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.